नमस्कार, बघूयात महत्त्वाच्या बिग ब्रेकिंग न्यूज. 7च्या महत्त्वाच्या बातम्या, ताज्या बातम्या, बिग ब्रेकिंग न्यूज. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिली महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे पिके करपून झालेली आहे, प्रशासन निर्णय घेईना, संतप्त शेतकऱ्यांनी स्वतःच सोडले कालव्याचे पाणी. यावर्षी मोठ्या प्रकारे जे आहे पाऊस कमी झालेला आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई आहे आणि त्यातच जे आहे एकंदरीत बघितलं तर शेतकरी संतप्त झालेले आहे. पिकांना पाणी व्यवस्थित त्या ठिकाणी जे आहे मिळताना दिसत नाही. यानंतर जर बघितलं तर जे आहे कापसाचे बाजारभाव सध्या जर बघितलं तर 7,000च्या दरम्यान आहे, काही ठिकाणी तर 6,500च्याच दरम्यान आहे. यानंतर सोयाबीनचे बाजारभाव सध्या 4,000च्या दरम्यान आहे. याची सर्व शेतकरी मित्रांनी नोंद घ्यावी. तुरीला सध्या 8 ते 10,000 रुपये बाजारभाव चालू आहे. यानंतर जिल्ह्याबाहेर चाऱ्याची वाहतूक करण्यास मनाई, अकोला जिल्ह्यामधून बातमी आहे. दुष्काळ सदृश परिस्थितीत जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश. यानंतर पुढची महत्त्वाची बातमी, कांद्याचे बाजारभाव सध्या आपल्याला जे 1000 ते 1200 तर काही ठिकाणी 1300पर्यंत पाहायला मिळत आहे. ह्या त्या महत्त्वाच्या बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.